स्वामी सांगतात, नातं टिकवायचं म्हटल्यावर क्षमा करावी लागते आणि क्षमा मागावीसुद्धा लागते. कधी कधी पुढाकार तर कधी कधी माघारही घ्यावी लागते. माणसानं आयुष्यात नक्की झुकावं, पण योग्य ठिकाणीच. नको तिथं झुकलं तर लोक लगेच पायदळी तुडून मोकळे होतात. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बिलीव आणि ट्रस्ट या दोन्ही शब्दाचा अर्थ विश्वासच आहे, परंतु तरीही दोन्ही विश्वासात खूप असं अंतर आहे. तर ते कोणतं अंतर आहे, चला ते आपण उदाहरणासहित पाहणार आहोत. आणि तुमचा स्वामीवर बिलीव आहे का ट्रस्ट आहे हे तुमचं तुम्हीच तुम्ही ठरवू शकता. एक अत्यंत सुंदर अशी गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे याबद्दलच. भगवंतावरचा विश्वास कसा असायला हवा, भगवंतावरचा विश्वास कसा असायला हवा त्याचं एक उत्तम उदाहरण वाटले म्हणून तुम्हाला मी सांगत आहे. बिलीव म्हणजे विश्वास आणि ट्रस्ट म्हणजे सुद्धा विश्वासच आहे. दोन्ही शब्दाचा अर्थ विश्वासच आहे, परंतु दोन्ही विश्वासात अंतर आहे. आता ह्या दोन्ही विश्वासातलं अंतर कोणतं आहे ते आपण समजावून घेऊया. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते, ऐका. शेजारी शेजारी दोन अशा उंच इमारती होत्या. त्या इमारतीच्या मधोमध या इमारतीवरून त्या इमारतीवर केबल टाकून घट्ट ते बांधून घेतलं होतं आणि एका हातात मोठा बांबू घेऊन एक डोंबारीण या केबलवरून त्या केबलवर, म्हणजे या इमारतीवरून त्या इमारतीकडं केबलवरून जात होती. तिच्या खांद्यावर तिचा लहान मुलगा होता. दोन इमारतीच्या मध्ये हजारो माणसं जमा झाली होती व श्वास रोखून त्यांची ही जीवघेणी कसरत पाहत होती. हलणारी केबल, जोरदार वारा, स्वतःचा आणि मुलाचा जीव पणाला लावून त्या डोंबारणीनं ते अंतर पूर्ण केलं. जमलेल्या लोकांनी उत्साहानं टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या आणि तोंड भरून कौतुकही केलं. नंतर तो डोंबारी इमारतीखाली आला. लोक त्याच्याबरोबर फोटो सेल्फी काढू लागले, त्याचं अभिनंदन करू लागले. तो डोंबारी सगळ्याला उद्देशून म्हणाला, मला हे पुन्हा एकदा करायचं असं वाटतं, तुम्हाला विश्वास आहे का मी हे पुन्हा करू शकेल? तर सगळी माणसं एका आवाजात म्हणाली, हो, तू हे परत एकदा नक्कीच करू शकतो. डोंबारी म्हणाला, तुम्हाला विश्वास आहे ना मी हे परत करू शकेल? तेथील सर्व लोक ओरडले, हो हो, आम्हाला विश्वास आहे, तू पुन्हा हे नक्कीच करू शकशील. डोंबाऱ्याने परत सर्वांना विचारलं की तुमचा नक्कीच माझ्यावर विश्वास आहे का? तुमची माझ्यावर खात्री आहे का की मी हे करू शकेल? सर्व जमाव म्हणाला की आमची नक्कीच विश्वास आहे तुमच्यावर की तू हे नक्कीच करू शकेल. तेव्हा डोंबारी म्हणाला, ठीक आहे, तर तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मग तुमच्यापैकी कोणीतरी मला तुमचा एखादा मुलगा द्या, मी त्याला घेऊन या खांद्यावर घेऊन या केबलवरून त्या केबलवर चलून दाखवतो. जमावामध्ये एकदम शांतता पसरली, सगळे चूप झाले, कोणीही काही बोलना. डोंबारी म्हणाला, काय झाले, घाबरलात का? अरे आता तर तुम्ही म्हणालात ना का माझ्यावर तुझा पूर्ण विश्वास आहे म्हणून.
की आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे म्हणून. मग आता काय झालं तर सर्व शांत झाले. तात्पर्य सांगायचं काय तर आपण पण त्या जमावासारखेच आहेत. आपण देवावर विश्वास करतो, परंतु कोणता विश्वास करतो हे खूप महत्त्वाचं आहे. जमावाने जो डोंबाऱ्यावर दाखवलेला विश्वास आहे ना, हा बिलीव आहे, तो ट्रस्ट नाही. तसंच आहे, आपण देवावर फक्त बिलीव करतो, ट्रस्ट करत नाहीत, म्हणून आपल्या सर्व प्रश्न हे तसेच राहतात. तसेच आहे, हा भ्रम सगळ्यांना आहे, परमेश्वर आहे पण परमेश्वराच्या सत्तेवर विश्वास नाही. You only believe in God but you don't trust him. परमेश्वरावर विश्वास असेल तर चिंता आणि काळजी कशाला करता हे त्यामागं सांगायचं कारण आहे. तुमचा जर परमेश्वरावर खरंच विश्वास असेल तर चिंता, ताणतणाव कशाला हवे तो? त्यांच्या नामस्मरणाने जर दगड तरले तर आपण का नाही तरणार? भगवान रामाच्या नामस्मरणाने एक एक दगड पाण्यावर तरंगले, मग आपण नाही का तरंगणार? परमेश्वरावर ठाम विश्वास बसण्यासाठी आपण चमत्काराची वाट पाहत असतो, पण खरा चमत्कार हाच आहे की रोज तो आपापल्याला नवीन करकरीत कोरा दिवस देतो आणि आपण गतचुकामधून शिकण्यासाठी आणि नवीन क्षितिजे पादाकृत करण्यासाठी आपल्या जीवनात प्रत्येक क्षणाला आपला परमेश्वर आपल्यासोबत असतोच आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाची खबर त्याला असतेच, हा विश्वास असला पाहिजे. तर आपल्यातील जगातील कोणतीही गोष्ट आपल्यासाठी अशक्य नाही. त्यामुळं तुम्ही परमेश्वरावर विश्वास हा नक्कीच ठेवा. तर परमेश्वरावर तुम्हाला आत्ताच सांगितलं, परमेश्वरावर तुम्ही विश्वास हा नक्कीच ठेवा, परंतु कोणता विश्वास ठेवायचा, बिलीव ठेवायचा का ट्रस्ट ठेवायचा हा तुमच्या हातात आहे. त्यामुळं मी तर म्हणते नक्कीच तुम्ही परमेश्वरावर ट्रस्ट ठेवा, तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.